संगमेश्वर शास्त्रीपूल इथं दरड कोसळली आहे. पारकरवाडा येथली ही घटना आहे. मुंबई गोवा महामार्गाची एक बाजू ही वाहतुकीसाठी बंद करण्यात आली आहे. संगमेश्वर शास्त्रीपूल इथं ही दरड कोसळल्याची माहिती सध्या समोर आली आहे. मुंबई गोवा महामार्गाची एक बाजू वाहतुकीसाठी अखेर बंद करण्यात आल्याची माहिती समोर आलेली आहे. पारकरवाडा इथं ही घटना घडली आहे. त्यामुळे पावसानं जोर धरलाय. यातच दरडी कोसळण्याच्या घटनांमध्ये आता वाढ होऊ लागली. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रवींद्र कोकाटे यांच्याकडून. रवींद्र, मुंबई गोवा महामार्गावरची एका बाजूची वाहतूक बंद करण्यात आली आहे. शास्त्री पूल इथं दरड कोसळली, काय अधिक तपशील?
अंकित, आपण बघतोय गेले 3 दिवस अक्षरशः कोकणाला पावसाने झोडपलेलं आहे. त्यातच आज पहाटेपासून सुद्धा पावसाची रिपरिप सुरू आहे. मात्र पहाटे मुंबई गोवा महामार्गावरच्या संगमेश्वर नजीकच्या शास्त्री पुलाजवळ जो मुंबई गोवा महामार्गावरची एक लेंथ आहे जिथे अर्धवट स्थितीत डोंगर कापलेले आहेत. सततच्या पावसामुळे ही जी दरड आहे ही खाली आलेली आहे महामार्गावरती. त्यामुळे एक लेंथ आहे मुंबई गोवा महामार्गावरची ती बंद ठेवण्यात आलेली आहे. सध्या तिथं घटनास्थळी संबंधित कार्यालयाचे जे कर्मचारी असतील किंवा अधिकारी असतील ते सुद्धा पोहोचले. दगड हटवण्याचं काम सध्या सुरू आहे.
निश्चित, त्यामुळे या संदर्भातले अपडेट आम्ही तुमच्याकडून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद रवींद्र आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.